दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तीन ते साडेपाच वाजेपर्यंत आरोग्य शिबिर आयोजित करत आहोत. तर सुप्रसिद्ध व्याख्याते, आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सक डॉक्टर आशालता देवळीकर, आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या सदस्य यांच्या आरोग्यावर काही बोलूया. तसेच सुप्रसिद्ध व्याख्याते, जैन समाजाच्या मेरी मसरूळ नाशिक जैन गजपंथ मंदिराच्या डायरेक्टर, महाविद्यालय प्राध्यापिका, बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड लंडनने सन्मानित श्रीमती मंजुषा पहाडे यांचे महावीर भगवानवर आधारित व्याख्यान आणि जगभरात सुप्रसिद्ध असलेल्या cosmetic logic skin specialist doctor Swarali Devlikar यांचे मोफत आरोग्य शिबिरात येणाऱ्यांना आयुर्वेदिक प्रोडक्ट मोफत देण्यात आले. तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे सतनाम राजपूत, डॉक्टर अनिल नहार, तुषार सामसुका, पत्रकार लचके, दिलीप टाटिया, राजेंद्र कुमट, सुमित छाजेड, सौ गीता सामसुका, ॲडव्होकेट दिलीप पारख सोनवणे, सुरेश शिरोडे, अमित साबळे, इतर मान्यवर कैलास रदे, सौ मंजुषा जगताप, सौ गीता मनोहर, सौ अनिता पारख, सौ मंजू शिरोडे, कुमारी ऋषभ शामसुखा, श्री सोनवणे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भगवान महावीर यांना वंदन करून सुरुवात झाली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आपलं रुग्णसेवा केंद्र नाशिकचे रोहित पारख यांनी, तर कार्यक्रमाचा आभार प्रकट कार्यसम्राट फाउंडेशनच्या वतीने सौ गीता सामसुका यांनी केले आणि कार्यक्रम आनंदाच्या वातावरणात सम्राट हॉल, मखमलाबाद नाका येथे संपन्न झाला.
दोन दोन लचके.
समाजकार्यामध्ये सर्व आयोजित सर्व महावीर जयंती
मागे जा सर, मागे जा. इकडे बघा.
कमी खर्चामध्ये आणि एखाद्या गरीब व्यक्तीला फ्रीमध्ये फ्रीमध्ये आरोग्य तपासणी करून देतो. मॅडम आपल्याला दुसरं मी पत्रकार सरांचं नाव घेईन.
मागे जा सर, मागे जा. इकडे बघा. सर, मागे जा.
इकडे बघा.
यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर या कार्यक्रमाचा प्रसंगी उपस्थित आजच्या प्रमुख व्याख्यात्या, ज्यांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी भगवान महावीर यांच्याविषयी छान या ठिकाणी मौलिक विचार मांडले, अशा पहाडेताई, त्याच पद्धतीने व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक परममित्र सतनामबाई, तसेच ज्यांना नुकताच डॉक्टरेट या पदवीने त्यांचा सन्मान झाला असे महावीर इंटरनॅशनलचे डॉक्टर अनिल नहार सर, आत्ताच स-, त्यांच्याबद्दल सांगितलं गेलं. खरोखर त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल जर सांगायचं झालं तर खरोखर वेळ पुरणार नाही, असं हे महान व्यक्तिमत्व असलेलं आदरणीय नहार सर आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी आरोग्य शिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या जगप्रसिद्ध आयुर्वेद व पंचकर्म तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर देवळीकर, त्याच पद्धतीने स्किन तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर देवळीकर ताई आणि व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, तसेच ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे त्या कार्यसम्राटच्या अध्यक्षा आदरणीय गीताताई आणि उपस्थित सर्व या ठिकाणी असलेले बाई माता, तर या ठिकाणी मला खूप खूप या ठिकाणी आनंद होतोय. प्रथमतः मी आपल्या सर्वांना महावीर जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतोय. आणि मी गेली दोन वर्षापासून प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय जे आहे आपल्या म्हसरूळ येथील कलानगर या ठिकाणी जिल्ह्याच्या मुख्य संचालिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी वासंती दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली रोज त्या ठिकाणी जे प्रवचन, ज्याला मुरली म्हटलं जात असतं, काही प्रकारचं टेन्शन आपल्याला येत नाही, किती टेन्शन असलं तरी कुठलाही ताणतणाव जाणवत नाही आणि सतत सकारात्मक विचार आपल्यामध्ये असतात आणि मनाला मनशांती ही आपल्याला मिळत असते. जीवनामध्ये त्या ठिकाणी आपले जे काही आत्म्याचे गुण आहेत, आपल्यामध्ये जर आत्मा असेल तर त्या व्यक्-, त्या व्यक्तीला आपण नावानिशी बोलवतो, जर आत्मा नसेल तर त्या शरीराला शरीर ते मृत असतं. म्हणून त्या ठिकाणी आपण त्या आत्म्याचे जे गुण आहे, सुख, शांती, प्रेम, शक्ती, पवित्रता जे महावीरांनी सांगितलेलं आहे, पवित्रता ही जीवनामध्ये अतिशय महत्वाची. ताईंनी सांगितलं अपरिग्रह, कुठेही आपल्या गरजेपेक्षा जास्त कमवू नका. त्या ठिकाणी ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहे, गरजेपुरते आवश्यक आहे, तेवढीच साधन सामुग्री आपल्याजवळ असायला हवी आणि जास्तीत जास्त अध्यात्मामध्येही त्या ठिकाणी आपण स्वतःला गुंतून घेतलं पाहिजे आणि महावीरांच्याच विचारावरती चाललं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने त्यांना ही आदरांजली असेल. तर या ठिकाणी मला संयुक्त
बोलते हैं तो शिष्य ने कभी नहीं बोलना चाहिए, क्योंकि गुरु की आज्ञा, गुरु फर्स्ट एंड लास्ट गुरु होते हैं. तो मैं सबको सिर्फ शुभकामनाएं दूंगा और मेरी दीदी की प्रगति ऐसी ही होती रहे. ये मैं भगवान महावीर जयंती के निमित्त दीदी आपको शुभ.
हो सिस्टर सर, इकडे बघा.
आज अ, भगवान महावीर अ, जन्मकल्याण महोत्सव त्या निमित्ताने आज अ, तीन चार संस्थांनी येऊन इथं जो काही जन्म उत्सवाचा जो कार्यक्रम साजरा केला, त्यामध्ये भगवान महावीरांनी जे काही आपल्याला तत्व, जे काही सिद्धांत, त्यांचे अहिंसा, त्याचं खरोखर आचरण करायला पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण खूप व्यस्त झालेलो आहे, पण आध्यात्मिक झालं किंवा ज्या संत महात्म्यांनी जे काही आपल्याला सदाचार विचार हे जे आपल्याला जे आत्मसात करायला पाहिजे, त्यांनी त्यांनी जे खरोखर जे विचार दि आपल्याला दिले, त्या विचाराचं आपल्या आ- आ- जन दैनंदिन जीवनामध्ये आचरण करायला पाहिजे. भगवान महावीरांनी खूप तपश्चर्या आणि त्यांनी जगेला जगेला शांतता आणि अहिंसेचा मार्ग दिलेला आहे. तर असं मी या संस्थेमार्फत जे काही अ, जन्मोत्सवाचा जन का- का- कार्यक्रम झाला, त्यात सर्वांनी जर येऊन प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद.
भगवान महावीर जयंती निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा. सर्वप्रथम अ, सुंदर असं एक कार्य सम्राट अ, फाउंडेशन यांच्याकडनं जे आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे, असं शुभ कल्याणाचं कार्यक्रम या फाउंडेशनकडनं करण्यात आलं. तीच जयंती त्यांनी अशाच प्रकारे साजरी करावी, इतरांना एक प्रेरणा मिळेल यातना. हे अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा. नमस्ते नाशिक फाउंडेशन स्नेहल देव अध्यक्ष आणि नमस्ते नाशिक फाउंडेशन एंटायर टीम यांच्याकडनं भगवान महावीर जयंती निमित्ताने शुभेच्छा आणि असेच चांगले काम यांच्याकडनं घडत राहावं.
जरूरत नहीं है। जो उस एरिया में रहते हो, जहाँ पे वो रहते हैं, वो जहाँ पे वो काम करते हैं, बस उनके उनका नाम ही बहुत काफ़ी है। बट इधर शायद बहुत कोई कोई जन है कि उनके कार्य नाम तो सुना है पर उनके कार्य के बारे में नहीं मालूम है। वो खुद एक उनका खुद का एक एन जी ओ भी है, प्लस सप्तशृंगी माता का उनका एक मंडल भी है। तो उसके अंदर वो लेडीज़ के लिए जो भी घर में कुछ काम रहेगा, किसी को घर में कुछ प्रॉब्लम रहा, किसी को शादी का प्रॉब्लम रहा, सम-, समझो घर में गैस भी नहीं रहा तो भी उसका सिलेंडर भर के देने के इतने छोटे से छोटे काम में वो काम करते हैं, इसके लिए वो अपने बारे में बोलते नहीं। फिर लेडीज़ को सप्तशृंगी गढ़ पे इतना बड़ा पुण्य का काम करते हो कि लेडीज़ को, जितने भी लेडीज़ हो, किसी को ना नहीं बोलेंगे, ठीक है नहीं ठीक है आओ, छोटी बस रहेगी तो बस बढ़ा देंगे, बट वो लेडीज़ों को लेके जाएंगे सर साल सप्तशृंगी गढ़ पर आ, उनको फ्री में लेके जाएंगे, खाना पीना आना जाना सब उनकी तरफ से रहता है। वो वो बात बोले नहीं, क्योंकि हम सबको पता चलना चाहिए। अगर वो ऐसा नहीं बोलते कि ये नहीं दीदी आपके वहाँ पे भी कोई भी लेडीज़ है कि ना उनको भेजो, तो उनको भी फ्री में लेके जाते हैं। नवरात्रि नवरात्रि में तो इतना बड़ा उत्सव रहता है, टाटिया भैया को तो मालूम है, टाटिया भैया को मालूम है उनका नवरात्रि का उत्सव कितना बड़ा रहता है। उसमें जो आए जो नहीं, इतना ट्रॉफीज, इतनी साड़ीज और महिला दिन का तो कार्यक्रम लेडीज़ ने, मैं इस टाइम मतलब वो महिला दिन का तो भैया ने डायरेक्टली बोल दिया दीदी तुमने देखने का, लेकिन मैंने आज वो लेडीज़ मुझे बोलती थी खरंच पुढच्या वर्षी कधी येईल असं वाटतं, मतलब इतना अच्छा कार्यक्रम करते हैं। और कोई भी कार्यक्रम रहा, कोई भी गिफ्ट देने के लिए कुछ भी कार्ड का सुनने का, मैं बोलती भैया इतनी ट्रॉफी की, वो दीदी जाने दो आपके आशीर्वाद से आएगा, मतलब इतनी बड़ी बड़ी ट्रॉफी देते हैं जीतने वाले को। मतलब ऐसे मेरे भाई है, आ, बोलते इधर सब मतलब मुझे भाई मैंने हुए, बोलते ले, लेडीज़ अष्टभुजा रहती है, लेकिन मुझे लगता है मुझे तो बहुत सारे हाथ ही मेरे भाइयों के मुझे काफ़ी है मुझे आगे करने के लिए। मुझे भाई ने बोला कि आगे बढ़ो, पर ऐसे भाई रहेंगे तो फिर मैं क्यों नहीं आगे बढ़ूंगी, मैं हमेशा आगे बढ़ूंगी। और आप लोग का ऐसे ही आशीर्वाद रहने दीजिए। Thank you Manjusha भाभी, आपने इतना अच्छा मेरे बारे में बोला, बहुत thank you. मेरे को मालूम था मेरे सतनाम भैया बोलने वाले नहीं अपने बारे में कुछ, बट आप लोग को जानना जरूरी है कि वो क्या करते। और जब ये ऐसा नहीं कि इलेक्शन का टाइम आया तभी, वो ऐसा हमेशा करते रहते। और वो लेडीज़ का हल्दी कुमकुम का प्रोग्राम हुआ ना, तो घर में फ़ोन कर कर के भी पूछते कि आपको मिला है कि नहीं। और अपने ये जो कार्यक्रम था कौन सा अपना ये कोविड के टाइम पे, कोविड के टाइम पे सिलेंडर का इतना बड़ा बड़ा काम किया है ना कि कुछ लोग जो जग रहे हैं ना कि आज उनका ही आशीर्वाद है, उनकी वजह से आज वो जिंदा है। कोविड के टाइम पे उन्होंने खुद ने खरीदा हुआ था वो हाँ ऑक्सीजन के सिलेंडर खरीद लिए थे उन्होंने खुद ने, मतलब वो उन्होंने सिलेंडर नहीं खरीदा है, उन्होंने दूसरों की ज़िंदगी खरीदी है। मतलब वो सिलेंडर नहीं खरीदा था, उन्होंने दूसरों की ज़िंदगी खरीदी थी। आज सही में हैट्स ऑफ टू सतनाम भैया कि इतना बड़ा काम कर रहे हैं। और लोगों ने उनकी प्रेरणा लेनी चाहिए कि वो कैसे काम करें। और वो अपने जेब का वो विचार नहीं करते कि कितना खर्चा होगा, लोग विचार करते, वो नहीं करते। और एक जन है वो आए नहीं, वो भी ऐसे ही है, मामा भाव राजवाड़े। आज कोई भी जाओ उनके पास, कुछ भी जाओ, कभी भी नहीं नहीं बोलते। सोशल वर्क में हर एक चीज़ में आज वो प्रेजेंट नहीं है, आज उनको काम।
भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक महामहोत्सव को मनाना तभी सार्थक होगा जब हम भगवान महावीर के सिद्धांतों पर, उनके आचार विचार पर और उनके बताए मार्ग पर चलेंगे। भगवान महावीर ने सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अनेकांतवाद, इन सभी विषयों पर चिंतन मनन किया और साथ ही साथ अपने आत्मा पर विजय पाई, अपने कर्मों की निर्जरा की, तभी वे महावीर बने। तो हम हर व्यक्ति महावीर बन सकते हैं जब उनके धर्म को अपने जीवन में आचरण में लाएंगे। आज मुझे यहाँ पर Rohit sir, Geeta madam, Anil Nahar sir, सभी लोगों ने मुझे बोलने का मौका दिया, भगवान महावीर के जीवन तत्वों पर प्रकाश डालने का जो मौका दिया, इन सब के लिए मैं तहे दिल से उनकी शुक्रगुजार हूँ और इसी तरह सभी से निवेदन करती हूँ कि जीवन में शाकाहार को अपनाएं, सदाचार को अपनाएं।
नमस्कार. आज महावीर जयंतीच्या निमित्ताने आरोग्याविषयी बोलण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी खूप आभारी आहे. गीताताई, रोहित सर आणि लहार सर, सगळे मान्यवरांसोबत व्यासपीठावर बसण्याची संधी मिळाली आणि आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. Thank you so much.
आज दोन हजार चोवीस रोजी महावीर जन्म कल्याणच्या दिवशी आम्ही आरोग्य शिबिर ठेवलं होतं. कार्यसम्राट फाउंडेशन.
महावीर इंटरनॅशनल, संत गाडगे बाबा आणि आरोग्य शिबिर ठेवलं होतं यांनी. रोहित सरांनी यात सगळ्यात मोठा पुढाकार केला, त्यांनी सगळ्यांना जमवलं आणि देवळीकर मॅडमनी त्यांनी आरोग्यविषयी बोलले आणि मंजुषा मॅडमनी आपला जैन विषय, जैनिझम विषय आणि सायन्स विषय त्यांनी आपल्या सगळ्यांना कळवलं की जैनिझमच्या मागे आपलं सायन्स काय आहे आणि सायन्सच्या हिशोबाने आपल्याला देवळीकर मॅडमनी दाखवलं की आपल्याला जेवायचं कसं, आहारमध्ये किती.